मस्त छान वाटतं असं पंक्तीत जेवताना पाहूनच छान वाटतंय, जेवायला वाटतंय छान. तर हे पहा कोण जेवतायत, अरे वा. तर ही पहा चूल आणली. तशी माझी धा धावपळ म्हणजे सुरूच आहे. आता राजापुरात ही जवळजवळ चौ चौथी फेरी आहे माझी राजापूरला. आपल्याला चूल नाही, गॅस घ्यायची आहे. <laughs> ए कशाला म्हणजे म्हणजे नमस्कार, मी रोशन पवार, तुम्हा सर्वांचं Yesmaharajaच्या या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो.
कशा?
तर आज देखील कामाचीच गडबड आहे. सकाळपासून इकडे तिकडे धावपळ सुरू आहे. उठल्याच्या नंतर आता अजून फ्रेश पण नाही, आंघोळ पण नाही झाली आहे माझी, कारण उठल्याच्या नंतर जरा राजापूरला जावं लागलं मध्येच, कारण सिमेंट सिमेंट हवं होतं त्यासाठी गेलो. येताना थोडंसं थोडंसं म्हणजे बऱ्यापैकी चिकन आणलेलं आहे, सर्वांचाच जेवण आहे. तर कोण कोण आहे आज तुम्हाला दाखवतो, काय काय काम सुरू आहे ते पण दाखवतो. आणि आज सुट्टीचा दिवस आहे त्याच्यामुळे मी घरीच आहे म्हणा. तर चला पाहूयात आज दिवसभरात काय काय पाहायला मिळते. आजी पहा इकडे आहे बसून, हे करते, मॅनेजर आहे ती, मॅनेजर ऑर्डर सोडते ऑर्डर.
गाडी मस्त आहे रे, माती.
आणि इकडे आता आपली वासरं बाहेर दिसतील तुम्हाला, कारण वासरांच्या पडवीत जरा साफसफाई सुरू आहे.
हा वासरू वासरू आहे ना, वासरू आहे.
दोन दोन वासरं आहेत आपली.
वासरू.
होय होय वासरू. आणि बघा युग आहे इकडे. हा
ए जरा बघ.
हा अरे होय रे, ह्यांची काय नाव द्यायची? चण्या आणि शिवा.
चनन शिवा आणि याचा आकाश.
आकाश हवं, आकाश इकडे आहे बघा. त्याला काय चण्या आणि शिवा नाव द्यायची नको, चण्या आणि शिवा ऑलरेडी आहेत, त्याच्यामुळे ह्यांची काहीतरी वेगळी नावं दिली पाहिजे. ते कमेंटमध्ये सुचवा नावं काय द्यायची. दोघं पण सेम आहेत. आणि काय युग बाबू आहे इकडे बघा, युग. हा पहा युग, युग आरू कुठे रे? आरोही. युग बाबू जास्त बोलत नाही. पुष्पाभाई पण आहे. हा पहा पुष्पाभाई, पुष्पाभाई, आकाश आहे आणि तिकडे रुपेश आहे. जातो मी तिकडे, नंतर दाखवतो. आणि अजून इकडे पहा, इथे तुम्हाला आपला झोपाळा होता, इथे झोपाळा होता आपला, ते झोपाळा दिसत नाही कारण इकडे झोपाळ्याचा झोपायला ना पॉलिशचं काम सुरू आहे बघा. मेस्त्री आलेत, पॉलिशचं काम करतायत. कोणाला जर पॉलिश वगैरे कामं करून घ्यायची असतील तर कॉन्टॅक्ट करा यांना, <laughs> कमेंट करून सांगा. ती बघा आली रसिका, वरून वरती वाळू आहे, ती वाळू वरून खाली टाकतात ते.
ते हे पहा वाळू आणून इथे टाकतायत. आणि इथेच पहा वरती तेरवणकर काका कौलं काढतायत, बाप्या काका पण आहेत. ते इथून नीट दिसणार नाहीत तुम्हाला, ते बघा वरती आहेत बाप्या काका वगैरे. बघूया झूम करून किती दिसतंय. ते बघा तिकडे वरती बाप्या काका आहेत हा. इथे तेरवणकर काका आहेत. तिकडे जरा कौलं साफ करून ही पाठीमागची पडवी आहे तर आता साफ करायची आहे. तर ही आपली गुरांची पडवी, ते बघा ही गुरांची पडवी इकडे साफ करतायत तेरवणकर काका वगैरे. वरून कौलं देतात बाप्या काका, जोशी काका वरून आहेत, कौलं देतात आणि इकडे साफ करतात. ते बघा चालू दे चालू देत. <laughs> आणि इकडे रुपेश भाई इकडे प्लास्टर मारतोय बघा, धपाधप धपाधप. आणि मुलं खाली खेळतात वाटतं, आज सुट्टी आहे तर पोरं खाली खेळत असतात. ते बघा, ते बघा तिकडे मैदान, इथून मैदान दिसतं. शुभम बॅटिंग करतोय. मोबाईलने शूट करायचा फायदा आहे की थोडंसं आपल्याला झूम करता येतं. जास्त झूम केलं तर क्वालिटी त्याची फाटणार म्हणा, पण बऱ्यापैकी झूम करता येतं. तर सकाळपासून धावपळ होती त्याच्यामुळे नाश्ता करायला भेटला नव्हता. जरा नाश्ता करूया, भाकरी आणि पाल्याची भाजी. हम्म. तर नाश्ता संपवतो नाही तोपर्यंत बाहेरून आवाज आला की हे आणायचंय राजापुरात जाऊन हे घेऊन ये. तर चला जाऊयात. आंघोळ काय आज नाही पॉसिबल नाही, आणि अवतार माझा जरा इग्नोर करा, एकदम बुरशासारखा वाटेल. काय पाहिजे ते बोललात?
टचवूड टचवूड पिवळ्या कलरचं.
कुठल्या कलरचा? पिवळ्या कलरचा. किती?
हम्म. एक लिटर घेऊन ये, म्हणजे पाटा बिटाना मारता येईल. आणि एक ब्रश दोन इंची.
ओके ओके. तर इकडे धनू आहे, इथे चिंच खाते आहे, दुर्वा पण आहे. हा सेम पिंच, हा येलो येलो. अच्छा मी पण येलो चाललाय, येलो टचवूड आणायला चाललोय. ए आण दाखव चिंचन. हे बघ, चिंचा झाल्या. थांबा इकडून खालून असं दिसणार नाही, काळोख पडतो ना. हं, दाखव जरा. हा भारी रे, चिंचेचा आंबाट वगैरे केला पाहिजे. राहू दे मला नको, फक्त दाखवण्यासाठी तुला बोलवलं. खावा खावा खावा, कमी खावा पण सर्दी होईल हा. काय हा काल पण खाल्लास?
काल पण खाल्ल्या. आम्ही काल पण खाल्ल्या.
बरं ठीक आहे, चला म्हणजे आपण जाऊया राजापूरला.
काल दुकान होतं ना पाडत.
तर आलो राजापूरमध्ये हार्डवेअरच्या दुकानात आणि इकडे टचवूड आणि ब्रश सांगितलेला घेतलाय, चला घेऊन जाऊयात. तर गावात आलोय, चला जाऊयात. असं अरे निघ बाहेर, अरे तिच्या मायला. तर हे असं व्लॉगिंग खूप डिफिकल्ट आहे, एका हातात मोबाईल पकडणं आणि मोबाईल आहे मुळे थोडं थोडं बरं तरी पडतंय, कॅमेरा घेऊन तर पॉसिबलच नाही. आणि हे बघा पोटातून काय घेऊन आलोय पहा. अरे हे बघा. तर आता जेवण आहे सगळ्यांचं. तर म्हटलं ताटं कुठं घासत बसायचे, आईला तेवढा वेळ पण नाही, तर म्हटलं पत्रावळ्याच घेऊन जाऊया.
बोलते समर्थ म्हणतात ना.
हां बरोबर आहे ना?
हम्म.
ओके. तर चालू दे आता काम यांचं, मस्त होतंय. अजून याच्यावर हात आहे की?
आहे तर अजून चमक आता सुरुवात आहे.
ओके, आता मस्त चमकतंय ना जरा तरी, अजून जास्त चमकेल ना.
चमक. होय होय होय, आता सुरुवात आहे.
ओके चालेल, ठीक आहे, करा.
माऊ
आरू होतीस कुठे तू सकाळपासून?
माऊ
कुठे होते? घे पत्रावळ्या.
तूच खा, तूच खा.
मीच खाऊ? तू खाणार नाहीस काय सांग? नाही खाणार? तुला आरोहीला आज जेवण नको आहे? आरू नकोय ना? ठीक आहे, आरोहीला आज जेवण नको. तोंडाला बघ काहीतरी लागलंय, काहीतरी खाऊन झालंय तुझं तोंडाला लागलं, इथे ओटाला लागलंय, फुस. काहीतरी खाऊन झालंय वाटतं, लाडू, बरोबर? मग
काय पाहिजे?
चला आता वाजलेत किती पहा, वाजलेत एक वाजायला आला जवळजवळ आलेला आहे.
स्ट्रॉबेरी. एक वाजायला आला.
आता इकडे झाडू मारते, बघूया आता कुठे बसायचं आहे. आतमध्ये घरामध्ये तर सगळी गडबड आहे, तर बसायचं कुठे बघूया. जेवायला जेवणाचा टायमिंग झालाच आहे जवळजवळ. तू नाही, तू जेवणार नाहीस बरोबर? हां
हे आहे ना अजून झाड आहे ना खालची.
आकाश, झाला की नाही जेवणाचा टायमिंग?
हा झाला.
जेवायचं आहे आता.
जेव्हा जायचं आता.
हम्म आपली पोरं बघा किती मेहनत घेतात, यांच्या मेहनतीसाठी एक लाईक झालाच पाहिजे.
आहे बघा ना.
तर सगळे काम आवरून आता आलेले आहेत आणि इकडे बाप्या का वाढतायत पहा, ताटं लावलेली आहे.
लग्नाची पहिली पंगत.
<laughs> काय काय म्हटलं?
सुरुवात झाली, सुरुवात. लग्नाची
हा,
सुरुवात म्हणजे किती दिवस राहणार बघ आता.
आजपासून सुरुवात.
सुरुवात
रु- रुपेश म्हणतो लग्नाची पहिली पंगत. <laughs> असं म्हणायला काही हरकत नाही, होय की ना? हा बाप्या का?
हम्म.
होय, सुरुवात झाली.
सुरुवात आजपासून.
आता या याच्यावर जमिनीवर कलर पडले.
जायचं जायचं नाही ना.
हा, याचा फ्लोअर पेंट मारून टाकूया, फ्लोअर पेंट.
आता आता गेलो तर
हा हा का, हे फ्लोअर पेंट मिळतो ना?
हम्म हम्म मिळतो होते ते जमल, पण ते हे पहिले खड्डे खड्डे कुठं असतील ना ते भरून टाकले पाहिजे.
हा, ते सिमेंटने भरून टाकायचे पहिले आणि फ्लोअर पेंट मारून टाकायचा.
हा, भरून टाकायचे. हा, मारून टाकायचे की झाला.
हा,
आता गेलं तर पावलं नाही.
आपला नेहमीचाच आयटम आहे ना, चिकन भात आणि मसूरची डाळ.
हम्म.
स्पेशल हाच आयटम असतो आपल्याकडे.
टोक लावला ना, टोक लावला. चला बसा. झालं.
हे चला बसा.
पाणी नाही कोण सोडणार आहे या.
<laughs> पाणी नाही सोडायचं आहे, बसा. मस्त छान वाटतं असं पंक्तीत जेवताना पाहूनच छान वाटतंय, जेवायला वाटतंय छान.
आपल्याला लागेल ना एक ताट, आपल्याला ताट लागेल.
हा हा बाप्या काकाचा एक ताट मी बरोबर मोजले होते बघा. ओके, आपला पण नंबर कधी लागतोय बघूया आता पंक्तीत. जेवू देत सगळ्यांना. तेरवणकर काका कसा आलाय?
मस्त, चांगला आहे, व्यवस्थित.
हा मस्त आहे ना?
हा,
ओके, आकाशला विचारूया.
सगळं काम व्यवस्थित चाललं आहे.
होय होय, आकाश कसं आहे?
बरोबर. हम्म.
विचारू नको बोलू.
मस्त आहे ना?
भारी आहे, भारी आहे.
ओके, पुष्पाबाई बिझी आहे जेवायला, तो जेव दे आधी.
मी पहिलाच बोललो, माझा विचार
शेफला विचारूया. शेफ, रुपेश शेफ, हा भारी आहे ना?
अरे भारी.
आपल्याला माहिती आहे ना आपले आयटम काय असतात ते बनवताना.
आपलं हेच असतं.
हा <laughs> तर त्यानुसार केलेलं आहे. घ्या अजून काय लागेल तर. आरू, हे आरू, आतमध्ये अंधार आहे, नीट दिसत नाही. आरू तुला नको जेवायला? आजी आणि पंती गप्पा मारतात. रुपेश काय भात
भात घेतला रे.
घेतलास? आकाश भात घेतला परत?
हम्म, बस. मी मी पण बरं घेतला भात.
ओके.
हे दे लिंबू, लिंबू दे, लिंबू.
आकाश कांदा घे.
द्या द्या.
हा असा बोल ना. हे घे बस. भात भात घे, मॉप घे. जेव तू, रेटून जेव.
हो मग मी असं सांगून आलो, डबा आणलेला.
हम्म होय ना, चालेल, रेटून जेव.
मग रेटूनच जेवतो.
रे पुष्पाबाई उठला
हम्म.
लवकर.
काम करायला आपल्या रेटून जेवण तर उपाशीचं काम करतो आपण.
मग घे रे, त्यास नको काय, घे तू द्याव.
जाऊ दे, टाकून दे बाय. कमी कर, कमी कर, कमी कर.
नंतर त्यांनाच बनवायचं आहे पुढे भात बीत सगळा. हो तेच ना, नंतर बनवायचं आहे, बिझी असणार ते नंतर. आकाश लवकर उठलं.
मग येतो नंतर, कामानंतर येतो.
हा हम्म ये जाऊन. राजी पण बसले आता, आणि इकडे चिल्लर पार्टी पण आहे, आरोही पण तिकडे पाय. आणि चला आता आपण पण जेवूया. हा बस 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 बस. चला थोडंसं चिकन आणि भात खाऊया. डाळ पण आपली मस्त असते, डाळीबरोबर पण भारीच लागतं.
चल बाई, वस्तू मी बस.
हम्म बसा बसा, एक नंबर. तर मंडळी थोडासा आराम केला आणि त्याच्यानंतर फ्रेश पण झालोय, आंघोळ केलोय. तर म्हटलं होतं आज गोळी घेईन, तर आज अर्धीच गोळी घेतली, म्हणजेच दुपारी आंघोळ केली ना, म्हणजे अर्धी गोळी. तर अर्धी गोळी घेतलेली आहे आंघोळीची आणि दुपारी आंघोळ झाली आपली. चला आता पुढे काय कामं होतील ती तुम्हाला दाखवतो. हे पहा बाप्या काका इकडे वरती कौलावर चढलेले आहेत. तर अंगण केलेलं होतं, पण सकाळी वासरं इथे बांधलेली होती, त्या वासरांनी काय केलं नाही पहा, खराब केलं नाही. हे बघा काय खड खड्डे पाडून टाकलं नाही वासरांनी. तर जरा गुरांचं टेन्शन होतं की गुरं कुठे बांधायची. तर आता गुरांना बांधता येण्यासाठी तिकडे थोडीशी जरा उघड्यावर का असेना, पण एक आठ दिवसासाठी जेव्हा लग्न असेल तेव्हा, अजून वेळ आहे म्हणा लग्नाला, तर लग्न असेल तेव्हा आठ दिवस गुरं अशी थोडीशी अशा उघड्यावर थोडंसं त्यांना आडोसा करायला लागेल, काट्या वगैरे बांधायला लागतील तिकडे, म्हणजे कवाडी वगैरे. तसं आडोसा करून तिकडे थोडे दिवस जरा बाहेर बांधायचे, जेणेकरून आतमधली जागा वापरायला मिळेल, म्हणजे जेवण करायचं असेल वगैरे वगैरे बरंच काय असतं, सामान असेल अजून ठेवायचं. आणि खूप सारी म्हणजे मंडळी येणार, त्याच्यामुळे गर गर्दी असणार, तर जागा होण्यासाठी थोडीशी स्पेस स्पेस करायची आहे. मेस्त्री इले, हा हे बघा मेस्त्री इले, सात मित्रांची, तर सात मित्रांचीच आहे म्हणून सगळी कामं व्यवस्थित पटापटा होतात.
इथले पण मित्रमंडळी
आले ह्यांचे गणपती आलेत. <laughs> आकाशचे आणि पुष्पाबाईचे सेव गणपती आलेत, होय का रे? <laughs> बघा आकाश आल्या आल्या कामाला लागला बघा, आल्या आल्या जरा पण नाही बसत मुलं बघा.
अरे केव्हा टायमा टायमा
झाले कडक ते जमीन.
कडका ते आता पाय लागलं ना, नरम नाही यार.
हम्म थोडंसं पाणी मारून घेतलं नाही, पाणी मारून थोडी नरम केली आहे जमीन आता, म्हणजे
हम्म ही नक्षी लागली आहे ना,
हम्म पायांची.
जायत ती
बघूया जेवढं होईल तेवढं, नाहीतर काय राहू दे, सार सारवल्यावर येईल ते.
नाही पण ते हे पाहिले
हा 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 चाले कामगार वाढल्या हे आले.
झाला मांडव सारव सारवण गेल्यानंतर येईल ते.
तर आता मदतीला सुदर्शन पण आलाय.
तर पूर्ण ओपन झालेलं आहे अशा प्रकारे. इकडे महिला मंडळ पण, अरे डोळ्यात इथून उठलं पाहिजे, वरून झाडतात ना, डोळ्यात घाण जाईल. इकडे महिला मंडळ पण खाली आलेलं आहे, कारण इकडे कौलं वरून काढलेली ती झाडून घेत आहे ते बघा. तर मस्त कौलं झाडून पुन्हा वरती चिटकवायचे आहेत, म्हणजे कसं व्यवस्थित अगदी होणार आहे घर.
जर बाबा
पहिला वर जात आहे काय? ओके.
कोण येतात दोन दोघ जण तिकडे
कुठं? त्यांना दिली.
दिलं काय कामाचं नाही.
हम्म. आकाश, चहा घे.
आकाश भाऊ चहा घ्या,
आणि ते दोघ जण तिकडे घेतला नाही.
चहा घे, चहा घे.
विचार नाही त्यावेळेस ना
ए अरू झालं
बाबा म्हणजे आयुष्य हे पुढे तसं विचार
हा रे घे तू.
त्या चढत नाही.
<laughs> चहा काय चढत नाही, तू घे, नाही चढणार.
करत ना.
तर महिला मंडळ पण आता चहा प्यायला बसलेत सगळे. आजीला फक्त दोन गोष्टी, चाय आणि पान नेहमीचा. तर चाय पिते आजी. आ तर पहा मंडळी आता कसा चकाकतय, मस्त चमकतय.
त्याचा पान आहे का रे याचा?
चला चला बाय बाय. चला. तर मंडळी मागचे काही दिवस ना धावपळ सुरू आहे, त्याच्यामुळे जरा तब्येत डाऊन झाली सकाळपासून. तरी पण सकाळपासून तुम्ही माझ्या आवाजावरून ओळखलं असणार, जरा आवाज वेगळा येतोय. हा, आणि दिवसभर आता शिंका पण सुरू आहेत, तर त्याच्यावरून शिंका येतात, त्याच्यावरून मला थोडंसं कळलं होतं की आज जास्तच डाऊन होईल तब्येत असं वाटलं. तर संध्याकाळ झालंय, पण संध्याकाळपर्यंत मी प्रयत्न करत होतो फ्रेश राहण्याचा. तिकडे पहा एक एक हेल्पिंग हँड्स वाढत चाललेत. तर आता गंप्या शेटने हजेरी लावली आहे.
पार्सल आणलेलं आहे.
पार्सल, हा
पार्सल आलं.
तर गंप्या शेटला पार्सल आणलेलं आहे. चला गंप्या काहीतरी घेऊन येतो खायला. हा काय
काय
आणखी ठसठशीत.
मस्तच. तर मंडळी मस्त गरमागरम वडापाव घेतलेत आणि चला जाऊयात. आणि ह्या वाऱ्यामुळे जास्त त्रास होतो, अशी धावपळ म्हणजे माझं जास्त करून बाईकवरून प्रवास होतो, इकडे जा तिकडे जा, तरी पण मी हा मास्क वापरतो पण. आणि वारा पण आहे, थंडी पण आहे, त्या वाऱ्यामुळे जास्त त्रास होतो असं वाटतंय. जरा कमी केलं पाहिजे, बघूया चला. तर आणलेला आहे वडापाव, हे गरमागरम आहे तोपर्यंत घ्या कंप्या, गरम आहे तोपर्यंत घे, दोन दोन घ्या, मिरची मिरची घे काय ते.
हा समजा तुला
आमच्या आरूला देऊया वडापाव, हे घे यम्मी वडापाव.
नाही
आरू जास्त खायचं ना वडापाव, हट्ट करते म्हणून देतोय तुला मी. अर्धा अर्धाच खा ना भाऊ, अर्धाच खा, नको खा. तर इकडे हॅलोजन लावलेला आहे आणि आजच आटपायचं आहे म्हणून इथे.
झाला काम, काम झाला, काम झाला आता.
हा झाला, अरे वा, थोडाच आहे.
हा थोडा आहे
तर इथे बघा लगेच कोबा करून टाकलेला आहे.
मस्त. काय मग वय वय झालं.
तर मंडळी पुन्हा मला राजापूरला यावं लागलं, कारण घ्यायची होती चूल. काय काय दाखव रे, हे बघा नागेश्वर इकडे. घरी गेल्याच्या नंतर दाखवतो कशी चूल घेतली ती. तर आपल्या या काकांनी चूल दिली आहे मस्त अगदी, धन्यवाद हा, thank you. तर कोणाला जर अशा प्रकारचे जर मातीची भांडी म्हणा, चूल म्हणा, तुमच्याकडे काय काय मिळतं?
जेवणापासून सर्व, पाण्यापासून सर्व.
काय काय?
पाण्याची मडकी, जेवणाची मडकी,
मडकी,
जेवणाची मडकी,
पाण्याची मडकी.
पाण्याची मडकी.
पाण्याची मडकी.
हो हो हो.
अच्छा, म्हणजे जेवण सुद्धा बनवू शकता. जर पाहिजे असेल तर त्यांना नक्की इकडे राजापूरला आल्यात तर संपर्क साधा. इकडे तुमच्या शॉपचं नाव काय आहे?
मुजावर मडकी दुकान.
मुजावर मडकी दुकान.
हो.
ठीक आहे. आपल्याला पण नाग्या, आपल्या पण पार्ट्या वगैरे होतात ना, तर जरा मातीच्या भांड्यात बनवायचं आहे आपल्याला, एकदा ट्राय करायचं आहे, त्यांच्याकडूनच घेऊया येऊ ना काय. ठीक आहे, चला धन्यवाद, बाय बाय, गुड नाईट. हा चला बाय बाय. तर ही पहा चूल आणली. तशी माझी धा धावपळ म्हणजे सुरूच आहे आता. राजापुरात ही जवळजवळ चौ चौथी फेरी आहे माझी राजापूरला. पण ऐक ना, हे इकडे बघ, इकडे बघ, आपल्याला चूल नाही गॅस घ्यायची आहे.
कशा कशा
ए कशाला म्हणजे तू व्हिडिओ बघितला नाहीस की असं काय नाही?
गॅस काय
व्हिडिओ बघितला नाही म्हणा, माहिती आहे ना?
छे,
चुलीवरच बनवायचा जेवण.
होय, चुलीवरच
जोरात करायचं.
काय काकी?
बघा बाबा का
चुलीवरच. गावी चुलीवरच बनवायचा असतो.
नाही म्हणजे गॅस पण घ्यायचे, पण बघू आपल्या चूल चांगली हवी होती, आतमधली आपली चूल जरा खराब झाली होती, तर ती बनवायची पण आहे, पण तोपर्यंत तोपर्यंत म्हटलं वेळ नव्हता म्हणून रेडीमेड आणलेली.
तर हे पहा कोण जेवतायत. अरे वा, दुपारी चुकला होता ना, दुपारी राहिला होता, दुपारची वाटणी आहे तुझी. चला जेवा. गंप्या शेट आलेले तिकडे जेवायला, तर म्हटलं जेवूनच जा आता. बरं ठीक आहे, चला आता दिवसभरात खूप धावपळ झालेली आहे. आणि हा मी तिकडे गेलो, चूल हा डेकर दिला, मी गेलो च- चूल आणायला, त्याच्यामुळे सगळी पोरं काम करून निघून पण गेली. झालं ना गंप्या काम
झाला.
रसा रसा वाय रे, रसा वाय काय?
ओके मध्ये? ए घे, दे दे तिला रस घे घे रसा दे. ओके चला गंप्या, आता इकडे होऊन जाते गुड नाईट. आरोही पण इकडे, आरू आरू थांब इथे बघ, आरू पण आहे इकडे आणि गंप्या पण आहे. गंप्या तुझं गुड नाईट होऊन जाते. आणि आरू इकडे, हा Bye bye.
Good night. Thank you, welcome, bye bye.
Aarohi आता आरोही व्हिडिओ संपेल.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye, thank you.